नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये कलंकित मंत्री यांची हकालपट्टी करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये काल मोठ्या प्रमाणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे मोठा मोठे आंदोलनं झाली. या आंदोलनामध्ये मी आम्ही देखील सर्व शिवसैनिक कडवट निष्ठावंत सामील झाले आणि मोठ्या दिमाखामध्ये आंदोलन या महाराष्ट्रामध्ये पार पडलं. परंतु आपल्याला हे कलंकित मंत्री आहेत, त्यांची हकालपट्टी हे करणं का गरजेचं आहे, याबद्दल आपल्याला आपले विचार मांडायचे आहेत. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. महाराष्ट्रामध्ये मंत्री सिगरेट पित आहेत, पैशाच्या बॅगा पुढ्यात घेऊन बिंदासपणे सिगरेट पित आहेत पलंगावरती बसून. त्यांना भीती नाही उरली आहे की आमचा कोण व्हिडिओ काढतो आहे की आमचं कोण काय करतं आहे आणि व्हायरल करतं आहे. त्यांच्याच माणसाने त्यांचा व्हिडिओ काढला आणि व्हायरल केला, म्हणजे त्यांच्या घरामध्येच त्यांचे दुश्मन आहेत हे देखील त्यांना कळण्यामध्ये भरपूर टाईम लागला आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याच्या कालाची गरज आहे. त्यांचेच दुश्मन त्यांच्याच पार्टीतले आणि त्यांचेच व्हिडिओ काढून व्हायरल करतायत, हे देखील महाराष्ट्रातल्या जनतेनं समजून घेण्याची काळाची गरज आहे. योगेश कदम, गृहराज्यमंत्री रामदास कदम यांचे पुत्र मंत्री आहेत, गृहराज्यमंत्री. त्यांच्या आईच्या नावाने डॅन्स बार सावली हा महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये इथे त्यांचे बार आहेत आणि त्यांच्या आईच्या नावाने जे गृहराज्यमंत्री, पोलीस खातं त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्याच नावाने असे हे बार महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये चालत आहेत. गृहमंत्री आर आर पाटील त्या काळामध्ये त्यांनी डॅन्स बार बंद करण्याचा मोठा विडा उचलला आणि ते सक्सेस केलं आणि तिथपासून बंद आहेत. तरी पण काही लोक कालांतराने चालू करत आहेत आणि चालू आहेत. हे देखील आपण महाराष्ट्रातल्या जनतेनं, सुज्ञान जागृत जनतेनं समजून घेण्याची कालाची गरज आहे. आणि संजय गायकवाड फायटिंग करत आहेत. मंत्री संजय गायकवाड कॅन्टीनमध्ये जाऊन फायटिंग, फायटिंग म्हणजे अशी फायटिंग जे बॉक्समध्ये जे फायटिंग होते त्या पद्धतीमध्ये त्यांची फायटिंग बॉक्सरमध्ये. अशा प्रकारचे कलंकित हे मु मंत्री या महाराष्ट्रामध्ये आले आहेत. त्यामुळे या महाराष्ट्राचं नाव बदनाम होत आहे, सर्वत्र बदनाम होत आहे. म्हणून आपण सर्व महाराष्ट्रातल्या जनतेनं अशा लोकांना आपण खुर्चीवरती बसवलं आहे, मंत्री केलं आहे आणि तुम्ही मतदान केलात की नाही केलात, का व्ही एम घोटाळ्यातून ते निवडून आलं आहेत का अनेक कुठल्या मार्गातून निवडून आलं आहेत, हे समजणं सध्या कठीण झालं आहे. परंतु आपण असंच समजूया की हे मंत्री स्वतःच्या हक्काने आणि स्वतःच्या मतदारसंघातून निवडून नाही आले आहेत. हे व्ही एम घोटाळा करून अनेक कुठल्या मार्गाने हॅक करून जामर बसवून अशा पद्धतीने निवडून आलेले आहेत असं आपल्याला दिसत आहे. जर माणूस स्वतःच्या कष्टानं आणि स्वतःच्या बलावरती निवडून आलेला माणूस असतो, तो माणूस असं वागणार नाही, तो असा मंत्री वागणार नाही, आमदार वागणार नाही. परंतु फुकटचं मिळालं असलं की माणसाला त्याचं त्याचं मोल तोल कळत नाही, त्याची किंमत कळत नाही. हा देखील आपल्याला समजण्याची काळाची गरज आहे. पुढे आलेला प्रश्न आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये वारंवार मंत्री असे करत आहेत, वागत आहेत, तरी देखील सरकार त्यांचा राजीनामा घेत नाही आहे. महाराष्ट्र सरकार त्यांचं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राजीनामा घेत नाही आहेत आणि या मंत्र्यांना वाव भेटत आहे आणि पुन्हा पुन्हा असं ते करत आहेत करत आहेत. हे देखील आपण महाराष्ट्रातल्या सुज्ञ जादू जागृत जनतेनं ओळखून घेण्याची काळाची गरज आहे. हे सरकारचं आणि ह्या मंत्र्यांचं आपल्याला विषय एक लक्षात आणून द्यायचा आहे की मंत्री असे वारंवार वागत आहेत. हनी टॅपमध्ये महाजन ते देखील तिकडे हँडटॅप करून मंत्र्यांना हँडटॅप करून त्यांना देखील अडकवून ठेवलं आहे. असे या सरकारचं आणि मंत्र्यांचं एक आमदारांचं एक सांडलोंडा आहे, हे आपल्याला सर्वांना आपल्यासमोर मांडायचे आहेत, उघड करायचं आहे. असं सांडलोंडा आहे की ना घरचा ना घाटचा, म्हणजे तुम्हाला काढू पण शकू शकत नाही, तुम्हाला हकलून पण लावू शकत नाही आणि तुम्हाला मंत्रिपदावरून आम्ही हकलून पण शकत नाही आणि आमदार पदावरून तुम्हाला काढू पण शकत नाही. असं ह्या सरकारचं आणि या महाराष्ट्रातल्या मंत्र्यांचं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि यांचं असं एक चाललं आहे या महाराष्ट्रामध्ये. हे महाराष्ट्रातल्या जनतेनं जागृत सुज्ञान जनतेनं समजून घेण्याची कालाची गरज आहे. कारण ह्या महाराष्ट्रामध्ये आज मंत्र्यांचे राजीनामा होत नाही आहेत, मंत्र्यांचे राजीनामा होत नाही आहेत याचा अर्थ असा निघत आहे, समोर येत आहे की इथे हे सर्व मिलीभगत आहेत. हे सर्वांना माहीत आहे की आपण कसे निवडून आलो आहोत, आपण व्ही एम घोटाळ्यातून आलो आहे की जामर बसवून आलो आहे निवडून, अनेक कुठल्या मार्गाने निवडून आलो आहे. मंत्र्यांना, आमदारांना आणि सरकारला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील माहीत आहे की आपण कुठल्या मार्गाने आज इथे निवडून आलो आहोत. हे निवडून आलं आहेत, हे कुठल्या मार्गाने निवडून आलं आहेत हे सर्व आमदारांना आणि सर्व मंत्र्यांना आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांना माहीत आहे की आपण ह्या मार्गाने, गलत मार्गाने निवडून आलो आहे. म्हणून तर आज आज म्हणून तर आज ह्या या लोकांचं राजीनामा होत नाही आहे. या लोकांचा राजीनामा होत नाही आहे की राजीनामा जर घेतला, आमदार पक्षातून काढलं, आमदारकी रद्द केली तर हा भांडा फुटेल आणि संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला हे आपलं माहीत पडेल, पितल उघडं पडेल. हे दृष्टिकोन त्या आमदारांच्या आणि मंत्र्यांच्या आणि सरकारला हे देखील माहीत आहे. म्हणून सरकार राजीनामा घेण्यास पात्रता नाही आहे आणि राजीनामा घेण्यामध्ये त्यांची भूमिका दिसत नाही आहे आणि सरकार राजीनामा घेण्यामध्ये घाबरत आहे. कारण की आपला पितल उघडा पडेल की एखाद्या आमदाराला किंवा एखाद्या मंत्र्याला आपण पदावरून हटवलं, काढून टाकलं तर आपलं मंत्रिपद जाऊ शकतो, आपल्या सरकारला धोका होऊ शकतो, सरकारचं नाव खराब होऊ शकतो. आणि एखादा आमदार जर बिघडला, भडकला आणि सर्व त्यांना ओपन केला तर आपल्या महाराष्ट्राची आणि आपल्या देशाची आणि आपल्या सरकारची ही बदनामी होईल. म्हणून हे सरकार ह्या आमदारांचा राजीनामा घेत नाही आहे, त्यांना पदावरून हटवत नाही आहे. आता महाराष्ट्रातल्या सुज्ञान जागृत जनतेनं समजून घेण्याची कालाची गरज आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.